बातमी Raigad मधली आहे. Raigad मध्ये महायुतीमध्ये तणाव वाढण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये बिनसल्याचं पाहायला मिळत आहे. कर्जतचे शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांनी Sunil Tatkare राष्ट्रवादीला खडे बोल सुनावले आहेत. गद्दारी कराल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये शिवसेनेचा उमेदवार उभा करू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आपण बघतोय शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Raigad मध्ये बिनसल्याची चर्चा सुरू झालेली आहे. Raigad मध्ये महायुतीत तणाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला थेट इशारा दिलाय आणि त्यामुळे या चर्चांना उधाण आलंय.
सगळ्याच आमदारांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं गेलं, म्हणून या ठिकाणी ऐतिहासिक विजय या ठिकाणी Raigad मतदारसंघामध्ये आपल्याला त्या ठिकाणी संपादित करता आला. परंतु हीच परिस्थिती आमच्या मावळ मतदारसंघामध्ये महायुतीच्या राष्ट्रवादीने पाळली गेलेली नाहीये. राष्ट्रवादीने त्या ठिकाणी नक्कीच आमच्या उमेदवाराचं काम केलेलं नाही, हे जाहीरपणे आम्ही त्याही वेळेस आमच्या खासदारांनीही सांगितलंय, आजही आम्ही त्या ठिकाणी सांगतोय की महायुतीमध्ये असणाऱ्या राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं नव्हतं. पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेले आहेत. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर. आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करता येतं. चुकीच्या पद्धतीने राजकारण करून फक्त समोर सांगायचं, एक भरत शेठला एक वेगळं सांगायचं, पालकमंत्र्यांना वेगळं सांगायचं आणि वस्तुस्थिती वेगळ्या पद्धतीने न्यायची, हे जास्त दिवस टिकलं जाणार नाही. आमची आजही लढायची तयारी आहे. कर्जत मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच भगवा फडकेल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही.
Zee चोवीस तास.